मित्रांनो, आम्लपित्त म्हणजेच acidity या आजाराविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आम्लपित्त म्हणजे काय, आम्लपित्त का निर्माण होतात, आम्लपित्त निर्माण होण्याची काय कारणं आहेत, आम्लपित्त निर्माण झाल्यानंतर कुठल्या पद्धतीची लक्षणं दिसून येतात व आम्लपित्त निर्माण होऊच नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य बघा आणि तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आम्लपित्त का निर्माण होतो? मित्रांनो, रोज जो आहार आपण शरीरामध्ये घेतो त्याचं जर योग्य पद्धतीने पचन झालं त्यापासून सारभाग व मलभाग असे दोन प्रकारचे भाग निर्माण होत असतात. सारभाग हा शरीरामध्ये शोषला जातो व मलभाग हा शरीरामधनं बाहेर टाकला जातो. हीच जर पचन प्रक्रिया बिघडली, या पचनामध्ये आंबटपणा किंवा जळजळ किंवा गॅसेस जास्त प्रमाणात तयार व्हायला लागले तर त्या आजाराला आपण acidity किंवा आम्लपित्त निर्माण झाले असे म्हणतो. म्हणजेच काय, तर आपली पचन करण्याची शक्ती जर कमजोर झाली तर आपण घेतलेला आहार व्यवस्थित पचू शकत नाही व त्यापासून acidity निर्माण होते. मग ही पचन करण्याची शक्ती का कमी होते हे देखील समजून घेतलं पाहिजे. यासाठी दोन महत्त्वाचे घटक, आपण घेत असलेला आहार व या आहाराच्या ज्या टायमिंग्स आहेत या दोन गोष्टी मुख्यतः आपली पचनशक्ती कमजोर करण्यासाठी कारणीभूत ठरतात. अवेळी भूक नसताना किंवा भूक असल्यानंतर आहार न घेणे, जास्त प्रमाणामध्ये आहार घेणे, जागरण करणे, दिवसा झोपणे, जास्त प्रमाणामध्ये पाणी घेणे, दिवसातनं जास्त वेळेस चहा घेणे, जास्त प्रमाणात नॉनव्हेज खाणे, ब्रेड, बिस्किट, बेकरीचे पदार्थ जास्त खाण्यामध्ये असणे, हॉटेलचे चमचमीत तेलकट तुपकट पदार्थ जास्त खाण्यामध्ये असणे. शरीरामध्ये आम्लपित्त निर्माण झाल्यानंतर ते काही लक्षणं दाखवतात. छातीत पोटात जळजळ होणे, पोटामध्ये आंबटपणा येणे, घशामध्ये आंबटपणा येणे, तोंडाची चव कडू किंवा आंबट होणे, डोके दुखणे, उलटी झाल्यानंतर आंबट कडू उलटी झाल्यानंतर डोकं बरं होणे, छातीवर दाब आल्यासारखं वाटणे, धडधड वाटणे, भीती वाटल्यासारखं वाटणे, कॉन्फिडन्स कमी होणे, पोटामध्ये जास्त प्रमाणात गॅसेस तयार होणे, घशात कफ तयार होणे, पोट व्यवस्थित न साफ होणे म्हणजेच मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन, या सगळ्या गोष्टींचा परिणाम स्वरूप व्यवस्थित झोप न होणे व मानसिक ताणतणाव व चिडचिडपणा वाढणे, अशा पद्धतीची वेगवेगळी लक्षणं या आजारामध्ये आपल्याला दिसून येतात. शरीरामध्ये जे पचन करणारं जे पित्त आहे, पाचक पित्त, ते विकृत झाल्याची ही लक्षणं आहेत. आम्लपित्ताचे मुख्यतः दोन प्रकार पडतात, नवीन झालेलं आम्लपित्त आणि जीर्ण म्हणजे खूप दिवसाचं असं आम्लपित्त, त्याला आपण जरद पित्त असे देखील म्हणत असतो. सुरुवातीला किंवा नवीन असणारं आम्लपित्त हे बरं करण्यासाठी अतिशय सोपं व सुलभ आहे. थोडेसे पथ्य किंवा थोडे खाण्यापिण्याच्या औषधामध्ये किंवा आहारामध्ये आपण बदल केला तर ते सहज कमी होऊ शकतं. जीर्ण आम्लपित्त हे बरं करणं त्यापेक्षा जास्त कठीण आहे.
यामध्ये काय होतं, खूप दिवसापासून आम्लपित्त निर्माण झाल्यामुळे पित्ताची जी वाढलेली उष्णता आहे ती आपल्या आमाशय किंवा ग्रहणी ज्या ठिकाणी अन्नाचं पचन होत असतं त्या अवयवावर एक प्रकारचा विपरीत परिणाम करत असतं. या वाढलेल्या अतिरिक्त उष्णतेमुळे त्या अवयवामध्ये जास्त प्रमाणामध्ये शैथिल्य निर्माण होतं. जीर्ण आम्लपित्त असणाऱ्या रुग्णांनी किती प्रमाणात चांगले औषध घेतले, चांगले पथ्य केले तरी देखील त्यांना ॲसिडिटी सतत होत राहते. कारण त्या शैथिल्य निर्माण झालेल्या अवयवामध्ये जर आपण चांगला देखील आहार घेतला तरी देखील तो व्यवस्थित पचत नाही आणि त्यामध्ये त्यांना आंबटपणा तयार होत राहतो. त्यामुळे तुम्हाला जर आम्लपित्त निर्माण झालेलं असेल, ते कमी दिवसाचं असेल तर ते कमी करण्यासाठी तुम्ही आजच प्रयत्न करा. कमी औषधांमध्ये, कमी पथ्यांमध्ये ते सहजपणे कमी येऊ शकतं. त्याचप्रमाणे वातामुळे निर्माण होणारे आम्लपित्त, पित्तामुळे निर्माण होणारे आम्लपित्त व कफामुळे निर्माण होणारे आम्लपित्त असे आम्लपित्ताचे तीन प्रकार देखील आहेत. ज्या आम्लपित्तामध्ये पोटामध्ये जास्त प्रमाणात गॅसेस निर्माण होतात, जळजळ होते आणि पोट साफ होत नाही, त्याला वातामुळे निर्माण होणारं वातज आम्लपित्त म्हणतात. ज्या आम्लपित्तामध्ये आंबटपणा, जळजळ जास्त असते ते पित्तामुळे निर्माण झालेलं आम्लपित्त आहे. ज्या आम्लपित्तामध्ये आंबटपणा व घशामध्ये जास्त प्रमाणात कफ निर्माण होतो ते कफामुळे निर्माण झालेलं आम्लपित्त आहे. अशा पद्धतीने ज्या लक्षणांमध्ये ज्या दोषांचं आधिक्य आपल्याला दिसून येतं त्या पद्धतीचे प्रकार या आम्लपित्ताचे निर्माण होत असतात. मित्रांनो, आम्लपित्त शरीरामध्ये तयारच होऊ नये यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्याला यासाठी काही आहाराचे पथ्य आणि काही विहाराचे पथ्य म्हणजे आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल करणं आवश्यक आहे. आहारामध्ये आपण जो आहार घेतोय तो तिखट, आंबट, खारट, जास्त तेलकट, तुपकट किंवा मैदायुक्त पदार्थाचा नसावा. जेवणाच्या वेळा आपण व्यवस्थित पाळल्या पाहिजे. योग्य वेळी योग्य तसा आहार आपण घेतला पाहिजे. जास्त प्रमाणात चहा पिणं असेल, जास्त प्रमाणात दूध घेणं असेल, जास्त प्रमाणात जेवताना किंवा जेवणानंतर पाणी घेणं असेल, अशा पद्धतीच्या चुकीच्या सवयी आपण टाळल्या पाहिजे. तुम्हाला काही व्यसन असेल, तंबाखू, बिडी, सिगारेट किंवा जास्त प्रमाणात ड्रिंक घेण्याची सवय असेल, या गोष्टी देखील शरीरामध्ये पित्त वाढून पुढे चालून आम्लपित्त निर्माण करण्याची शक्यता राहते. दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं या गोष्टी देखील आपण टाळल्या पाहिजे. मित्रांनो, आम्लपित्त हा अतिशय क्षुल्लक वाटणारा असा आजार आहे, परंतु या अपचनामुळे शरीरावर अनेक गंभीर दुष्परिणाम दिसून येतात. त्यामुळे तुम्हाला आम्लपित्त असेल किंवा आम्लपित्ताची सुरुवात झाली असेल तर तुम्ही आजच हे आम्लपित्त कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही आम्लपित्ताविषयी शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.